तर तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून मिळवणार, साखरतर येथील पारंपरिक मच्छीमारांचा आक्रोश. रत्नागिरी जिल्ह्यातील अवैध एल ई डी मासेमारी विरोधात कासारवेली आणि साखरतर येथील पारंपरिक मच्छीमार एकवटले असून त्यांनी शासनाच्या कायद्यानुसार एक जानेवारीपासून पर्ससीन मासेमारीवर बंदी आली असली तरी मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची अवैध मासेमारी होत असल्याचा आक्षेप घेतला आहे. अवैध पर्ससीन नेटवर बंदी असलेल्या एल ई डी लाईट वापर करून पारंपरिक मच्छीमारी संपवणाऱ्या बोट मालकांविरोधात अधिकारी कोणतीच पावले उचलत नसल्याने पारंपरिक मच्छीमारांवर गेले चार महिने उपासमारीची वेळ आली आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांप्रमाणे या मच्छीमारांना आत्महत्या करावी लागेल असा इशारा साखरतर येथे जमलेल्या मच्छीमार आणि महिलांनी दिला आहे. शासनाच्या कायद्यानुसार एक जानेवारीपासून पर्ससीन मासेमारीवर बंदी आहे, मात्र तरीही येथील मत्स्य व्यवसाय खात्याच्या आशीर्वादाने समुद्रामध्ये अनधिकृत मासेमारी सुरू असून एल ई डीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. त्यामुळे ऐन हंगामात माशांचा दुष्काळ पडला असून पारंपरिक मच्छीमार यावर उपासमारीची वेळ आली. याबाबत स्थानिक आमदार आणि खासदारांकडे वारंवार दाद मागण्यात आली, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही असा आरोप काळबादेवी, कासारवेली, साखरतर, आरेवारे, मिऱ्या आदी परिसरातील मच्छीमार बांधवांनी कासारवेली येथे घोषणा देत केला आहे. यावेळी खलील वस्ता, ध्रुवी लाकडे, मधुकर शिरगावकर, अरुणा शिरगावकर, वसंत शिवलकर, नदीम सोलकर, अभय लोकरे, राजन सुर्वे, सचिन सावंत, दिनेश सावंत, महेश आयरे, अमित पिळणकर, मधुकर शिरगावकर, विलास लाकडे, अनिल शिरगावकर, अमृत मयेकर, छोटू पारकर, अमित जोशी आदी अनेकांनी बेस्ट टीव्हीकडे आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
असेल तर दाखवा. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं जे चाललेलं आहे हे, आणि जिल्हाधिकारी पण आम्हाला असं म्हणाले की लोकप्रतिनिधी तुम्ही जाऊन भेटा, लोकप्रतिनिधी आमच्यावर दाबा. आता सगळ्यांना माहिती आहे लोकप्रतिनिधी कोण आहेत. आता यांनी ते दाखवायचं आहे आणि ते लोक म्हणतायत तर तुम्ही विचारा त्यांना. नाही बरोबर, मी तर नाही, आम्ही काय म्हणतोय की कायद्याचं पालन व्हायला पाहिजे.
माझे लॉन्चचं नाव आहे वरदान. आज मिर्यापासून काळबादेवीपासून या साखरतर कासरवेली लॉन्ची बंद आहे. तर आमची मच्छीमारीसाठी लॉ लॉन्च जाते, तर मच्छी काही मिळत नाही. सात हजार डिझेलचा खर्च झाला सात आठ हजाराचा, तर मच्छी फक्त दोन हजाराची मिळते आणि त्यामुळे खलाशीसुद्धा भागत नाही, आमचंसुद्धा काही भागत नाही, आमच्या कुटुंबाचं भागत नाही. त्यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे आम्ही सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसणार आहोत. त्यानंतरही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. यापेक्षाही
मच्छीमार दुष्काळ हा
म्हणजे किनाऱ्याला ही.
अजून माझं आयुष्य पुढं जातं आहे. त्याचप्रमाणे आज ही पर्सनेट, मिनी डिस्को आणि एली ही आज झाल्यापासून आज सगळे जे कोण जमलेले आहेत ते एल ई डी सीच्या यांनी सभासद सगळे जमलेले आहेत, तर त्याची दखल आम्हाला आजपर्यंत कोणी घेत नाही. कुठच्याही ऑफिसात गेलो तर काय सांगतात, आमच्याकडे वाहन नाही, हे नाही, ते नाही, हजार हजार तऱ्हेची भाषा करतात. कारण आम्ही मच्छीमार असल्या कारणाने आमच्याजवळ कुठच्याही बाबतीत कसलंही साधन नसल्या कारणानं समजा आज मी माझी बोट घेऊन जायचं म्हटलं तर उद्या कुठचाही ऑफिसर येऊन मला काही माझी कारवाई करून मला बस गप्प बसायचं, अशा धाकाने सगळे मच्छीमार आज गपचूप बसलेले आहेत. तर याचा विचार आज सगळ्यांनी आज एका ठिकाणी मिळून आज कासरवे, काबरवे, आरे बिरे सगळ्या मिऱ्या मिऱ्याचे लोक आज सा अवश्य म्हणजे चांगल्या प्रकारे आज त्यांनी आमचा पाठपुरावा करून आज.
एल किंवा कुठच्याही मच्छीमारी ते आंदोलन करण्यापेक्षा आंदोलन करायलाच नको. खरं म्हटलं तर भारताला स्वातंत्र्य सत मला वाटतं बहात्तर वर्ष झाली, प्रत्येक ठिकाणी आपण आंदोलन करतो. आता एल ई डी लाईटवाल्या मच्छीमारी हे शासनाने कायदा काढला, पण कायद्याची अंमलबजावणी होत नाही. ही का होत नाही? तर शासनाला शासनाची कुठेच भीती राहिली नाही कायद्यांना सुद्धा, अधिकाऱ्यांना. अधिकारी काय करतात, फक्त दिखाऊपणा करतात की एखादी कुठची तरी बोट अडवतात आणि त्या बोटीला हे काय दाखवतात की याच्या एवढे मच्छी आहे, त्याचे एवढे मच्छी आहे, त्याच्या कायद्याच्या ह्याच्यात बसत नसलं तरी त्यांच्याकडून पैसे घेतात आणि ते शासनाचे जे नियम आहेत ते बाजूला ठेवून ते आपले फक्त पोट भरतात आणि ते याला एल ई डीला परत परत ते प्राधान्य देतात की एल ई डी आज बंद व्हायला पाहिजे ती खरी ॲक्च्युली म्हटली तरी. पण हे शासनाचे अधिकारी आहेत हे कुठेच त्याच्यावर लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात आहे आणि पारंपरिकमध्ये त्याच्यामध्ये भरडला जातो आहे. त्यांची उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याला कुठचाही म्हटलं घरी बसलं त्याला आज कुठचाही पै कुठच्याही प्रकारचा पैसा नाही, काय नाही, काय नाही. त्यांचे जे काही खलाशी आहेत त्या खलाशी त्यांना स्वतः.
पर्सेसनला त्यांनी करावी किंवा नाही हा विषय नव्हता. शासनानं त्यांना बंदी आणली, आम्ही मागणी केलेली नव्हती. त्यांना जर मच्छीमारी करायची असेल एकतीस मे पर्यंत समजा, तर त्यांनी शासनाकडनं परमिशन आणावी. पण आज शासनाची बंदी असेल तर त्या पोटी पण थांबल्या पाहिजेत. नाही तर आले होते त्यासुद्धा त्यांनी पारंपरिक मच्छीमारांचाच मुद्दा मांडला. हा विषय शासनाशी संबंधित नाही आहे. हा विषय शासनाने कायदे केलेले अंमलबजावणी होत नाही हा विषय आहे. शासन कोणाचंही असो, परंतु अधिकारी त्या कायद्याचा योग्य वापर करत नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम होतोय.
मात्र शासनाने बंदी आणली असली तरी येथील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी त्यावर कडक उपाययोजना करणे गरजेचं असल्याचं मच्छीमारांसह जनतेतून बोललं जात आहे.